हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Estimation. Estimationचा मराठीत अर्थ अंदाज, अनुमान, हिशेब, होरा, आदर, प्रशंसा, मत किंवा अभिप्राय होत आहे. Estimationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He comes first in my estimation. दुसरा वाक्य आहे, In your estimation, who is going to win? तिसरा वाक्य आहे, In my estimation, you have done a good job. चौथा वाक्य आहे, Who is the best candidate in your estimation?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.